अरे अभय भाऊ, सागर दादा बरं ना? नाही या अनिकेत भाऊ.
इकडे नाही ना, आता बघा, मम्मी पप्पा पुरं, त्यांच्या पुढे ताई आणि भाऊ आणि इकडे आम्ही दोघा. आप के पत्नी को लेके सब लोग चले.
स्टेपनी की स्टेपनी.
हा. पप्पा पाठी बसलेला, पप्पाने आम्ही पुरं बसवलं, पण लगेच यांची भांडणं चालू झालेली आहेत. ताई, जेव्हा उतरल्यावर तुम्ही या पुढं.
आणि आता आम्ही आहे ना जरा थांबलो मस्त की जरा ब्रेक घेतला सगळ्या आणि व्ह्यू बघा पाठीमागचा खतरनाक म्हणजे.
इकडे बॅग, इकडे बॅगा. चालू नाही का दिवस, उद्या रिटर्न आहो. इकडे बॅगा बघा आमच्या, टॉवेल्स का. अर्धे रस्त्याने पोचलो आणि इकडे ढग बघा.
अर्धे नाही पोचलो अजून.
अर्धे ना पोचलो, अर्धेच्या अर्धे, पाव पाव.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि सकाळ सकाळ आम्ही सगळी बॅगा बिगा भरून निघलो गणपतीपुळेला. तर चला, इकडं पप्पा काहीतरी, पप्पा आणि आम्ही सेजल ताईंना बोलवलेली, पण त्या आली भाव कावायला लागला. काय मम्मी? तोंड बघ.
इकडे बॅग, इकडे बॅगा. चालू नाही का दिवस, उद्या रिटर्न आहो. इकडे बॅगा बघा आमच्या, टॉवेल्स का.
आणि या गेलं गाडी आणायला, गाडी घेतली, गाडीन बसलो का ताई आणि भाऊना घेऊन निघू. आणि आता आहे ना आम्ही ताईना आणि भाऊना पण घेतलं चकली खात खात आणि आम्ही गणपतीपुळेला. तर चलो, कसली जाते.
आणि आता आम्ही आहे ना जरा थांबलो मस्त की जरा ब्रेक घेतला सगळ्या आणि व्ह्यू बघा पाठीमागचा खतरनाक म्हणजे.
हिल आहे जरासा, तो कुठं आम्ही अजून माहीत ना. गाडी तिकडे लावली सगळी. जरा आशूला झोपायचा होता, पाठीमागचं शीट पाडून दिलं आणि तुम्हाला मी व्ह्यू दाखवतो. यो इकडे हायवे आणि इकडं बघा, बेकार कामच 25 नेचर, ढग, सगळं जंगल आहे.
अर्धे रस्त्याने पोचलो आणि इकडे ढग बघा.
अर्धे नाही पोचलो अजून.
अर्धे ना पोचलो, अर्धेच्या अर्धे, पाव पाव.
पाव पाव.
पाव पाव बद.
भजी भजी झाला, डिलेट झाला का?
हो, डिलेट झाला. आणि इकडे व्ह्यू बघा, डेंजर ढग वाटण, डेंजर.
पाव पाव. आता पाव पाव पण केलेला त्याने बिचारे.
तर चलो, आणि इकडे आहे ना आम्ही आता चकल्या खात खात मस्त भुगद्यांशी चाललो. ए भुगदांगीला वरडा हो सगळे बी, कॅमेरा चालू ठेवतो.
आणि मग तिकडे.
बोगदा नाही तो धबधबा बोलता पप्पा.
धाबा धाबा.
बोंबला बोगदा पप्पा. धबधब्याला बोगदा ना, बोगद्याला धबधबा बोलता.
भू करायला त्याने उजेड दिसत.
रास उजेर आहे.
बघ ना, कालो कसले भू करायला बरा.
नाही आला.
बो सगळ्यांना उजेड आहे.
हे बघा पप्पा पाठी बसलेलं, पप्पांना आम्ही पुरं बसवलं, पण लगेच यांची भांडणं चालू झालेली आहेत. ताई जेवायला उतरल्यावर तुम्ही या पुरं. आणि इकडून जाताना व्ह्यू बघा गाईज. यो व्ह्यू आम्हाला दरवेळेला डोळ्यान दिसत ना, पुढे आलो ना. आणि इकडे बघा कसला भारी.
सोमवारी आज.
अरे तशी पण मी वाव खात नाही. चला.
काय झोपली?
आता आम्हाला सगळ्यांना ना लय भूक लागलेली, म्हणजे कुठंच हॉटेल प्युअर व्हेज भेटत नव्हता. पण लास्टला आता आम्ही काहीतरी जुगाड लावला इथं हॉटेलचा. एक साधा भोला हॉटेल भेटले मस्त आहे की.
आणि इथे येऊन बसलो जेवायला.
आणि दिले ऑर्डर. मी दाल खिचडी मागवले, तिने पनीर मटर पनीर मागवले, आशूनी आलू दम आलू मागवले.
ना ताई मसाला पापड.
चला आता पहिले जेवून घेतो, कारण की इथून आता 50 किलोमीटर आहे जेमतेम.
पप्पा बसा. आणि आता आहे ना पहिले आमचं मसाला पापड आला, तर आमची खाऊन.
हा
आणि इकडं आहे ना आमचं जेवण आलंय, तर आम्ही घेतो आता जेवून. तर चलो
दाल खिचडी
दाल खिचडी. आणि इकडं आहे ना आम्ही आता बसलो जेवायला.
मटर पनीर दिला होता एक, तो कॅन्सल करा. पालक पनीर.
आणि इकडून आहे ना मी आईस्क्रीम घेतली, यावी सोलकढी पिली.
आमोल कोकोनट, आमोन कोकोनट.
आणि अजून मम्मी त्यांची सोलकढी आहे. भाऊ आणि मी आईस्क्रीम घेऊन आलो. व्ह्यू बघा, एक नंबर.
कुठून आलो का आपण? ते रानांशी झाला तो. रानांशी डोंगरांशी झालो आपण. फोटो मस्त आलो तिथं.
एक नंबर व्ह्यू. चला आता अजून आमचा 40 किलोमीटर बाकी आहे. चलो आता दिसली शालांची पोराच्या पहिल्यांदा गणपतीपुळेला. आम्ही मे मध्ये गेलतो ना गोव्याला, तर आम्ही विचार करत होतो शालांची पोरा का नाही दिसत इथं, शालात का नाही. नंतर आमचा बराच वेळाने डोकं झाला का आज आम्ही आपण मे महिन्यात आलो, कोण दिसेल आपल्याला.
शालेन जाणार, शालेन बघायला जाणार म्हणजे शालेन जाणारी मुलं बघणारी मती बंद. बरोबर ना?
आमच्या तेवढं जाणारच नव्हता ना का मे महिना आहे म्हणून.
उडर गए वाउडर.
घाबरलो ना.
मला दाख बघायचं होतं मी.
काटे असल्यावर नाही जमले.
View guys, view view view.
ना ना, दांडूक असल्यावर नाही तो.
हे कुठे आंबू?
हे काय?
तसं माणसाला नाही
हे काजू आले कुठे कुठे आहेत काजू?
तुम्हीच बघा, नाहीतर मी तुम्हाला आहे ना डायरेक्ट खाली टाकतो.
ए तू नको बा, हे तुम्ही इथे त्याला सांगू नको इथे काजू आले ना आंबा आले.
याला
लक्ष रिक्षा फिरतो.
याला.
अरे आबाई भाऊ जेल.
हे बघ, हे बघ, काजू पिकले डायरेक्ट.
काजू ते काय?
मग पूर्ण गाला हिंदी तुला थांब ना, बघू दे ना कसं लागतं.
गाडी पुढे आली.
सगळी काजूचीच झालेत मम्मी ती.
आता तू आता असती चलो कुठे भेटलं तेव्हा जावे ना उठा.
नको.
आला.
ये बघ, ये बघ, इथून असं आहे, सागर दादा बरं आहेस ना?
यो आबाई नाही, या अनिकेत भाऊ जेल वानरात.
तुझा कॅमेरा चालू ठेव ना मग.
बघत ना, फक्त फक्त मला चालली डायरेक्ट.
मग मित्र सगळी हो बघायला आली तुम्हाला. आला आला माझा मित्र आला बरकी. आता कोण दिसते आपल्याला बघूया.
आता ना दिसत.
ना समुद्रामधून बाहेर निघले. थांबा, मी दाखवतो तुम्हाला सगळ्यांना.
दिसत ना. हा. शिकू. हे बघ, याला बोलतात बागले. हे बघ, हे लिवलेले बोलतात ते राणा.
हा, ये बघ, ये बघ, काजूचा बाग बघा.
आणि आम्ही आहे ना आता पोचलो कमानीच्या इकडं, पण आतमध्ये एंट्री नाही, कारण की उद्या वाटतं मोठी,
नुसते किती आहेत मध्ये हा,
अंगारकी आहे ना उद्या.
उद्या अंगारकी आहे, त्याच्यामुळे उद्या मोठी काहीतरी भरतं सगळी जत्रा वाटतं, ते असं बोललं. तर आम्ही आता रूम बघायला चाललो, तर चलो रूम घेऊ ना तर बीचवर जाऊ.
तिथून जास्त लांब आहे, लांब आहेस ना.
आणि आम्ही आहे ना सगळे तयारी केली आणि पाऊस आला.
आणि आमचा पोपट झाला.
आणि आता आहे ना आम्ही छत्र्या घेऊन चालत चालत निघलो. इकडं मम्मी पप्पा सगळे आपापले काय आहे? काय आहे? के था बेटा.
म्हटलं गेट उघडं आहे, तिकडून पाणी कमी असेल ना झाडांचा.
हा, आणि
इकडे नाही ना आता बघा, मम्मी पप्पा पुरं त्यांच्या पुढे ताई आणि भाऊ आणि इकडे आम्ही दोघा आप आपके पत्नी को लेके सब लोग चले.
स्टेपनी की स्टेपनी.
हा.
कारण स्टेपनी फ्री.
पण चाललो पोचायला.
आणि आताच आहे ना आमचं दर्शन करून झालेलं आहे.
काही भेटला असेल तर हळदीचं बरं झालं, त्यांनी जायला
मम्मी तिकडे बघ, पहिल्यांदा गणपती पुण्याला आलीस ना आज, कसा वाटला?
हा. मस्त वाटलं.
मम्मीला दर्शन एक नंबर भेटला. पण उद्या चतुर्थी आहे, उद्या भेटल किंवा ना भेटणार, पण आजचा दर्शन तुझा एक नंबर झाला का नाही?
मग हो बघा डायरेक्ट
डायरेक्ट समोरासमोर दर्शन झाला मम्मीचा. आणि मंदिर इकडे आहे.
उद्या पण होईल.
माझी किती फेरी चौथ्यांदा फेरी.
उद्या झाला तर तुझं नशीबच आहे, पण उद्या अंगारकी चतुर्थी उद्या, आणि आज आम्ही दर्शनाला आलो.
मी एकदा आलतो आम्हाला दर्शन झालं. दुसऱ्यांदा आलो ना तेव्हा आम्हाला बाहेरून दर्शन भेटला.
आणि आताच आहे ना आमचं दर्शन पण झालाय आणि मी चपला बिपला घालून सगळी निघलू, छत्र्या येऊन आमच्या.
आणि नशीब आम्ही वेस्टर्न कपडे घातलं, कारण की आवरा डेंजर चिखल आहे ना बेकार. उद्या आम्ही ड्रेस घालू पाया पडायला.
<laughs> म्हणजे
कसा परत नको ना का असे कपडे घेतले तसे कपडे घेतले.
चला इकडे सगळी छत्रीवाली मावशी निघल्या सगळी.
आणि एवढा पाऊस पडतो ना का आम्ही डबा इथे येऊन नवीन 3 छत्र्या घेतल्या. सीन असा आवरा मोठा झालाय एवढा डोकं. आणि आम्ही आहे ना आता इकडे जेवायला आलो प्युअर व्हेज. तोंडा बघा सगळ्यांची, मम्मी इकडं, पप्पा इकडं, ताई, भाऊ आणि मी. तर आम्ही घेतो होतो जेवण आणि आम्ही मागवलं चायनीज आयटम. काय भाऊ बरोबर आहे का नाही? टाइम लागला तरी पण चालेल, पण आम्ही चायनीजच खाऊ.
आणि उद्या उपवास आहे एक टाइम, तर उद्या माझा विचार चाललाय कुठेतरी अशी मोठा मार्केट बघावं फलांचा आणि तिथे जाऊन आहे ना 1000-2000ची फला घ्यावा खायला.
मिलेगा मिलेगा बाबू, बाबू मिलेगा, बाबू बाबू मिलेगा मिलेगा.
ए बाबू, मिलेगा अन्ना का पानी मिलेगा.
इकडे आहे ना आमचा आता मसाला पापड आला
कोल्ड ड्रिंक आणतो ना, कोल्ड ड्रिंक, थम्सअप.
आणि इकडे आहे ना आमचा थम्सअप आलेला आहे. तर आम्ही आता पितो आहोत. आमच्या इथे जेवण कपाट आहे आणि इकडे भाऊ आला. हो. आजचा ब्लॉग इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night. आणि आमची सगळी माणसं स्लीपिंग.